नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वालाचं बिरडं. त्यासाठी इथे मी एक वाटण तयार करणार आहे. कोथिंबीर घालूया, लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत व थोडंसं ओलं खोबरं. हे सर्व वाटणात आपल्याला तयार करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, वाटण वाटून तयार आहे. कढईमध्ये तेल घालूया. एक ते दीड टेबलस्पून इतकं तेल आहे हे. तेल गरम झालं ते आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्या. इथे बघू शकता तुम्ही, मोहरी चांगली तडतडली लागली. थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं सुद्धा चांगलं फुलू द्या. लगेच आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, कांदा परतून झालेला आहे. लगेचच त्यात आपल्याला आता वाटण घालायचं आहे. वाटण सुद्धा दोन मिनिटं छान असं परतून घ्या. वाटण परतून झालं ते आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे व कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाला छान असं परतून घ्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते आपल्याला घालायचं आहे. व मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाला परतून झालेला आहे. वाल घालूया, मीठ घालूया चवीनुसार. गॅसची फ्लेम मध्यम करून आता आपल्याला वाल शिजून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते झाकणावरती पाणी घालूया. पाच मिनिटांनंतर आपण भाजी चेक करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता वालाची भाजी शिजत आलेली आहे.
अजून पाच मिनिटासाठी ठेवायची आहे. झाकणामध्ये पाणी ठेवल्यामुळे काय होईल, खाली भाजी लागणार नाही व लपतपीत अशी भाजी तयार होईल. पाच मिनिटं झालेली आहे. त्यातले वाल सुद्धा शिजलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालूया. आपलं वालाचं बिरडं तयार आहे. आता आपण हे सर्व करून घ्यायचं आहे. आपलं वालाचं बिरडं तयार आहे. झटपट आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.